रांगोळी खेळ आहे हा मोठा.
खत टाकायचं काम आहे मंडळी आज. आमचे जोरकर साहेब पा स्ट्रॉंग मांड्या,
थांब थांब एक मिनिट थांब, याला आहे ना पुढे
हे बाई, मी का बरं असं दाखवलं
तो डायरेक्ट लावतच नाहीये. शेठ नमस्कार हो शेठ, राम राम.
तर नाही तर जर रातोरात झाडं पडतील समजणार बी नाही.
दिसली का? अरे सुरू करती येड्या.
हा पडती का? जर थोडीशी टेस्टिंग करायची आहे वाईटच्या वावरात. पाऊस जरा आता थांबलाय, तर पुढची जी आपली लागवड आहे
आज नाही पाडला तर लय भारी होईल काम. म्हणजे
चालायचं का बोरांनो? ऐ जोड चला.
शिवा शिवाची बैल जोड. रोज व्हिडिओ काढतो का?
मी गाडी बोलवतो. हॅलो
हॅलो हॅलो,
चला. राम राम मंडळी, कालच वावरात आलेलो होतो आणि पुन्हा एकदा आज परत वावरात आलेलो आहे. आज थोडंसं पॉझिटिव्ह गोष्टी दिसत आहे, काही विघ्न तर आज अजून पर्यंत तर नाहीये, बघूया काय.
काही नाही आलं ना विघ्न तर निघणार बाय नाही.
ओके <laughs> काही खरं नाही भो.
बिना चपलीच आला का?
मंडळी कसे झाले आपल्या वावराचे पावसामुळं? हे मग निंदलेलं होतं, परत जसं आहे तसंच झाले. तिकडं जोरवेकर साहेब प्रयत्न करताय, जेवढं होईल तेवढं त्यांच्या हाताने काढायचं. खत टाकायचं काम आहे मंडळी आज. आमचे जोरवेकर साहेब पा स्ट्रॉंग मांड्या, जबरदस्त माणूस, स्ट्रॉंग मांड्या. सगळ्यात मोठं टास्क आहे मंडळी आता दुसरं की गोणी खोलणं. ही खोलायलाच पंधरा मिनटं लागतात. आज ते प्लेट पण घेऊन आले, तर प्लॅन सक्सेस झालाय, पण त्याच्यात ते अर्धवटच तुटलं ते.
कुठली दोरी तुटून जाऊ राहिली तिथे.
ब्लेड पण आणून मंडळी काही उपयोग नाही झाला त्याचा. सरळ आता खत टाकायचा कार्यक्रम सुरू करू थोड्याच वेळा. आणि इकडे बघा आपण काल आहे ना अजून यांना सऱ्या पाडायचे, आपलं सऱ्या वाढायच्या काम बाकी आहे मंडळी अजून. आता इकडे सकाळी आपण आहे ना ट्रायल घेतली होती, तुम्हाला दाखवतो. आणि हे वावर संपल्यात जमाय, इथलं काही गतपण मला वाटत नाही लवकर निघालं अजून. बाया आज पण नाही म्हटलंय. आणि हे बा इकडं हे ट्रायल परत आज इथे घेतली होती आपण. जर आज सक्सेसफुल राहिला प्लॅन, पाऊस जर वरुण देवाने जर कृपा केली, सूर्यनारायण तर अजून काही दिसत नाही आहे, तर त्यांनी जर कृपादृष्टी ठेवली तर आज आपलं हे वावर पूर्ण वडून होईल, नाही तर आपले चांगले वांदे होऊ शकतात. पाऊस जर आला तर खत जर खत आता टाकायचा डिसिजन घेतलाय, समजा जर पाऊस आला चांगलेच वातावरण टाईट होणार आहे आमचं. हा बघत राहा मंडळी शेतीवरची ही कसरत. तर मंडळी फायनली सरते शेवटी सगळं खत टाकून झालेलं आहे, पण अजूनही काम आजचं पूर्ण झालं नाहीये. अजून याच्यात सऱ्या पाडणं इम्पॉर्टंट आहे.
भेटू थोडा वेळात.
भेटूया थोड्याच वेळात. तर मंडळी पाऊस जर नाही आला तर ठीक आहे, नाही तर आमचे जी मेहनत आहे आता जी खत टाकायची तिला असं व्हायला वेळ नाही लागणार जास्त. बघूया.
काय मंडळी, आमच्या मागं लय काम आहे, काय सांगायचं तुम्हाला.
एक झालं का एक एक झालं का
त्याच्यामुळे ना आम्हाला लवकर लवकर पळायला लागत. इथं झालं का तिथं, तिथं झालं का इथं.
इथं
घरचे म्हणता काय धावपळ लावली जीवाची तुम्ही. आवाज येत असेल ना कॅमेऱ्यात?
चालायचं. मग
घरचे म्हणताय काय धावपळ चालली तुमची जीवाची, पण आता काय करणार.
सकाळी आपले हे जे भाऊ तोंडात शब्द निघत नव्हता, आता कसं काम झालं का माणूस आहे का खुश होतो लगेच, मनासारखं झालं का मग लगेच माणसाच्या तोंडातून शब्द बाहेर फुटायला लागले. राम राम मंडळी, आलोय आता आम्ही परत सकाळी जिथून सोडून दिलं होतं तुम्हाला परत तिथं परत घेऊन आलोय. जर थोडीशी टेस्टिंग करायची आहे वयाच्या वावरात. पाऊस जरा आता थांबलाय तर पुढची जी आपली लागवड आहे,
आज नाही पाडला तर लय भारी होईल काम मंडळी.
पण बघू नशीब किती साथ देते आता आपलं. तसे नशिबाचं आमचं छत्तीसचा आकडा आहे, पण मग बघू ट्राय करू.
ती बाय बघू
बावरी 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 जोरात बावरी, एक बिन लागवडीची बावरी.
दिसली का? अरे सुरू करते अड्या.
हा पडती का?
हा घे बोलून.
अरे त्याला जड जास्त कमी आहे म्हणून बघ. मग ठीक आहे.
अरे एवढंच पाडायचे आपल्याला खोल.
एक नंबर सोनू भाऊ, एक नंबर. काही जळकुत्र्या लोकांना अजिबात नाही द्यायचं.
टाइम लागतो का नाही का? हवेने येतो माणूस.
<laughs> नको देऊ त्याला. ते बाय कसं घेतलं पाय तोंडवर करून. इथं सोनू भाऊ आपल्या मदतीला आलेले. धन्यवाद सोनू भाऊ, तुमचा खूप खूप आभार.
चल पराग भाऊचे आता मी एकदम
तुम्ही आमच्या वडनेर गावाचे प्रगतशील शेतकरी श्री श्री सोनू भाऊ यांचे आगमन झालेले आहे.
पराग भाऊला मी या ठिकाणी माझा आणलाय, बिचारा काम करून खूप थकला येतो.
अरे धन्यवाद, आमचा सत्कार हो, धन्य मीच करतो तुझा सत्कार. सोनू भाऊ आल्याबद्दल तुमचा खूप खूप सत्कार, धन्यवाद.
अच्छा मला दिलं का?
तुम्ही
ठीक आहे चल अंकुश आपलं काम झालंय. पराग भाऊ घ्या आवरून.
कॅमेरा चालूच राहू दे आंबेपर्यंत.
<laughs> काय देत आहे जोर?
चला घे ना, उरकव ना.
काही देत आहे का? नाही ना.
अरे पेईपर्यंत काय सोना झाडं पाहिजे असे राहिले पण मला.
बघा हा.
याला म्हणते बुरशी दिसली बुरशी, हे दाखव बुरशी. हे बघा काय काय झाडांना आमच्या इथे बुरशी लागली आहे आणि झाडं मरून जात आहे, त्याच्यामुळे बुरशी नाशक कंटिन्यू फवारीत राहायचंय.
हम्म
कंटिन्यू मारत राहतो आम्ही.
कॅबरा टॉप या ठिकाणी कंटिन्यू दोन दिवसांनी तीन दिवसांनी फवारायलाच पाहिजे तुम्ही, ठीक आहे.
हम्म
तर नाही तर जर रातोरात झाडं पडतील, समजणार बी नाही.
कठीण काम. सूर्यकर साहेब नुसतं खायवर लक्ष आहे या माणसाचं. आता शिव्या देत होता त्या पोराला, आता स्वतः ढोसायला लागला लगेच.
चालते ना पहिला.
चालायचं का पोरांनो? ओय जोड चला
शिवा शिवाची बैल जोड.
असं वाटायला एवढं काय, ए अरे एवढं काय दाबू राहिला आमच्या
सारखी ताकद लावायची लक्षात ठेवा.
आता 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 आता
थांबत नाही रे काहीच रे.
त्याला नाही तो ताकद लावू शकत आणखी तशी.
थांब थांब एक मिनिट थांब, याला आहे ना पुढे.
हे मी का बरं असं टाकतो
तो डायरेक्ट लावतच नाहीये, तो ताकदच लावत नाही.
हे नाही का बरं, असं काही नाही.
हम्म, चल.
थांब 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 थांबलं का परत लगेच थांबायचं.
अरे अंकुश खेळ आहे हा मोठा.
तर मंडळी आता विषय असा आहे की आपल्याला सोमवारी लावायची आहे आपली आईसबर्ग. त्यासाठी आपल्याला आता सगळं खत बीत टाकून, सकाळी खत टाकलं, त्याच्यानंतर सऱ्या ओढल्या, सगळ्या गोष्टी करून झाल्यानंतर परत दिवस काही शेतकऱ्याचा संपत नाही. आता आपल्याला पुन्हा एकदा ट्रॅक्टर घेऊन खाली जायचंय सऱ्या पाडायला, कारण आपल्याला लावायची सोमवारी आईसबर्ग. असा असतो मंडळी शेतकऱ्याचा खेळ. तर आलेले आपले कार्तिक भाऊ, स्वतः भाऊ. शेठ नमस्कार हो शेठ, राम राम. शेठने आता ट्रॅक्टर बोलवलेले आहे आपण कार्तिक भाऊला. कसं त्यांचं स्पीड कामाचं आपल्याला येतं, पण आपलं कसं आहे तेवढं त्यांचं स्पीड खूप जोरात आहे, त्यामुळे त्यांनी रपारप त्या गोष्टी फायनल केल्या लवकर इकडं. आणि आपले जोरकर सर हा
दुसरं वावर तयार करतोय आपण मंडळी आता. आपल्याला आईसबर्ग लावायचंय. भोवरीले उतारली, दोन चार दिवस पाऊस होता त्याच्यामुळे आपली लागवड लेट झाली पाच सहा दिवस. आता सोमवारी लागवड ठरवली, आज शनिवार आहे. उद्या तर आमचं एक महत्वाचं काम आहे, तिकडे चाललोय आम्ही. तर उद्या वावरात सऱ्या पाडून म्हणजे वाफे बिफे बांधून सगळं रेडी करून ठेवायचं आहे आणि उद्याच रोपण उपटून ठेवायला सांगायचं आहे. मग सोमवारी सकाळी सहा ते दोन दुपार, सकाळी सहा ते दुपार दोन पर्यंत लाईट आहे.
असं नियोजन आहे.
तर मग सकाळी सहालाच वावरात यायचं सोमवारी.
हम्म
मग बघू आता ते नियोजन तर असं ठरवलंय आम्ही.
ठरवतो आम्ही दरवेळेला, पण ते कितपत होतं ते याची गॅरंटी फार कमी आहे.
हा आता उद्या सकाळी सकाळी येऊन वाफे बांधणार, वाफे बांधणार म्हणजे सरी पाडणारा म्हणतो त्याला आपण, ते येणार ते लोक.
हम्म
पण विषय असा आहे, आता आम्हाला जायचं पण आहे. आम्ही एक जणाला सांगतो आता, तो आला तर बरं होईल, म्हणजे तो सऱ्या बिऱ्या पाडून वावर रेडी करून ठेवल. वावर बांधायला पण लागतं त्याच्यानंतर सऱ्या पाडून, म्हणजे पाटा बिटा बनवणं, तोंड बिंड बांधणं, असे कामं राहतात.
हम्म
ते तुम्हाला दाखवल ते. मागच्याच आम्ही गेलो होतो उन्हात, तर तुम्हाला आठवत असेल तर.
ओके, तो दाखवशील का त्यांना? <laughs> ते का तुम्ही बघा, दाखवलं अंकुश भाऊ तुम्हाला कसं घालता.
हा मग आम्ही दाखवल म्हणजे आम्ही ना आता आपण दोघं पण आहे ना, आम्ही येडे.
<laughs>
हा मग ते
ठीक आहे, अंकुश भाऊ थोडे घाबरावून गेले, त्यांना ते समजलं नाही मी कशाबद्दल बोललो. ठीक आहे, जे आहे ते जे भाऊ म्हटल्याप्रमाणे तुम्ही मागच्या इकडे बघितलंच असेल ती सिरीज आपण दाखवल, म्हणजे पहिल्या ब्लॉग मध्ये तुम्हाला त्यांना माहितीच आहे broccoli.
ते ते दाखवल तो आम्ही. तुम्ही पहिल्या ब्लॉग मध्ये पण बघितलं असेल, ते बघितलं असेल, परत दाखवून देतो. हे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ दाखवला पारा.
Okay ओके, शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला शू असे शॉर्ट व्हिडिओ येतील. शू ब्रोकलीच्या वेळेला तुम्ही बघितलंच असेल, तेव्हा तिकडे आपली खाली ब्रोकली लावलेली आहे, त्यावेळेला तुम्ही ते बघितलंच असेल. आणि आता आपले कार्तिक भाऊंचा स्पीड एकदम खतरनाक, विषय गंभीर आहे त्यांचा. तेव्हा त्यांनी अर्ध जवळपास अर्ध्याच्या वर वावर झालंय पण त्यांचं. कार्तिक भाऊ आपल्याला कामाचा माणूस आहे. कार्तिक भाऊ हात कर जरा,
ट्रॅक्टर आवाज नाही जात.
ट्रॅक्टर आवाज येतोय भाऊ, विषय गंभीर आहे ट्रॅक्टरचा विषय ना कसं राहतो माणूस एकदा बिडलं का बिडलं, आणि कामात कसं राहतं माणूस एकदा बिडल्यावर मागचं पुढचं हे नाही करत, कोण काय बोलतोय काय नाही, तेव्हा त्याला ते सांगायला लागत होतं रे तिकडे. चला मंडळी, कार्तिक भाऊंच्या कृपेमुळे आपला कार्यक्रम आवरलाय लवकर. धन्यवाद कार्तिक भाऊ, पंधरा मिनिटात त्यांनी काम करून दिलं आपलं, नाही तर आपल्याला दोन तास लागले असते आपल्या स्पीडने. हे बघा इकडं असं विषय, रात्रीचा वेळ झालेली आहे भरपूर, सात वाजता आता सरते शेवटी आपला आजचा दिवस संपलाय. कार्तिक भाऊ पुन्हा एकदा धन्यवाद, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. हाल बघा मंडळी, हाल आहे ना एकदम बेकार झाले.